दररोज सकाळी मी 5 वाजता उठते. सकाळी उठल्या उठल्या पीठ मळणं. मी तुमच्याशी आज morning routine 5 ते 9 वाजेपर्यंतचे morning routine तुमच्याशी मी शेअर करते. सो आज 5 वाजता उठून मी अगोदर पीठ मळून घेतलं. अगोदर पीठ मळून घेतलं की नंतर मग ते पीठ तेलामध्ये मुरण्यात किंवा सॉफ्ट चपाती होण्यामध्ये खूप मदत होते. तोपर्यंत पीठ मुरते तोपर्यंत मी इथे भाजी घालून घेते. भाजी घालण्यासाठी बघा मी इथे तर बटाट्याची कापं बनवते. त्यासाठी मी बारीक बटाटे चिरून घेतले आणि तेलामध्ये मस्त ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेते. ते ब्राऊन झाले की आपण मग त्याला फोडणी देऊया. त्याला फोडणी देण्यासाठी थोडीशी मी लसूण, मिरची, कढीपत्ता, अद्रक असेल तर असला नाही तरी चालेल, असेल तर वेल अँड गुड. ते मस्त त्याची मी फोडणी देऊयात. हे मस्त आता खरपूस होईपर्यंत फ्राय करून घेते मी. तोपर्यंत एका साईडला मी रात्री साबुदाणा भिजत घालून ठेवला होता, कारण की आज साबुदाण्याची खिचडी बनवायची होती सकाळी नाश्त्यासाठी. सो आता मी सर्व बटाटे काढून घेते. काय काय बटाटे चिकटले असतात, त्याच्यामुळे आता सर्व बटाटे मी काढून घेते. आणि मी आदल्या दिवशी रात्री सकाळी भाजीसाठी और नाश्त्यासाठी काय बनवणार आहे ते मी आधीच प्रिपेअर करून ठेवते, नाहीतर मग सकाळी उठल्यावर खूप त्याच्यामध्येच 15-20 मिनटं निघून जातात आणि त्याच्यात ऑलरेडी आपली घाई असते की आपल्याला प्रॉपर टायमावरती नाश्ता आणि डबा तयार करून द्यायचा असतो. त्याच्यामुळे मी रात्रीच भाजी जर कापायची भाजी असेल और भिजत घालायचे कडधान्य वगैरे असतील तर रात्रीच मी ते करून ठेवते. मग सकाळी त्याची घाईघाई व्हायला नको. आणि ऐन टायमाला कांदा टोमॅटो ऐन टायमाला आपण कापून त्याची फोडणी घालू शकतो. तर इथे एका साईडला मी कोथिंबीर कट करून घेते, कारण की वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर लागते. आणि कोथिंबीर मी जेव्हा घेतली होती तेव्हाच मी स्वच्छ धुवून सुकवून आणि मस्त कपड्यामध्ये बांधून ठेवले, कारण की ते लगेच खराब व्हायला नको. टिश्यूमध्ये बांधून ठेवली तरीही ती तशीच राहते, पण कपड्यामध्ये बांधून ठेवले की त्यातलं पाणी पण निसटून जातं, थोडी एक सुकसुकीत राहते. त्यामुळे मी बिना धुता मी लगेच कट करून भाजीला फोडणी देऊन टाकते. कढीपत्ता पण असेल, कढीपत्ता पण स्वच्छ धुवून सुकवून मी रात्री संध्याकाळी जर भाजी आणली असेल तर रात्री कढीपत्ता स्वच्छ धुवून रात्रभर तो सुकवून ठेवते आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तो डब्यामध्ये स्टोअर करते. त्याच्यामुळे तो कढीपत्ता पण जवळजवळ 15-20 दिवस त्याला काहीही होत नाही, जसा आपण आणतो तसाच तो एकदम तसाच राहतो. बघा, ह्याला फोडणी दिली मी, तेलामध्ये थोडीशी जिरं मोहरी टाकले, थोडीशी लसूण टाकले, कढीपत्ता टाकले आणि मिरची. मिरची जर तुम्हाला नको पाहिजे असेल तुम्ही लाल मसाला टाकू शकता आणि थोडीशी हळद टाकली आणि चवीप्रमाणे मीठ. असे मस्त आता बटाट्याची कापं माझी रेडी आहेत डब्यासाठी, कारण की ही मला बाबूसाठी पण डबा रेडी करायला लागतो, त्याच्यामुळे मी थोडंसं कमी तिखट करते आणि प्रशांतसाठी पण. आणि थोडी वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकते.
भाजी झाली की लगेच साबुदाण्याची खिचडी रेडी करून घेते, जेणेकरून चपात्या होईपर्यंत नाश्ता पण प्रिपेअर होतो. साबुदाण्याची खिचडी रेसिपी तुम्हाला माहितीच असेल. तर नाश्त्यासाठी हर रोज म्हणजे प्रत्येक दिवशी नाश्ता पण असतो, चपाती पण असते. कधी एखाद दुसऱ्या वेळी मी खिचडी घालून देते.
मसाला खिचडी बोलतो भाताची, ती करून देते. आता इथे साबुदाण्याची खिचडी रेडी झाली की मी चपात्या करायला सुरुवात करते. माझा प्रॉब्लेम काय होतो की तिथल्या तिथे मी चपात्या लाटू शकत नाही, कारण की माझा तो किचनचा प्लॅटफॉर्म आहे तो खूप छोटा आहे. ऑपोजिट साईडला मोठा आहे, पण हा प्लॅटफॉर्म खूप छोटा आहे. त्यांनी तो प्रिपेअर करून घेतला होता. त्याच्यामुळे मग आधी मला चपात्या लाटायला लागतात, नंतर मग मला मग त्या चपात्या शेकवायला लागतात. इथे एकाच टायमाला झालं असतं की लगेच 15 मिनटात काम होऊन जातं, नाही तर मला इथे 15-20 मिनटं अजून लागतात आधी चपात्या लाटून, कारण की मध्ये मध्ये प्रॉब्लेम पण होऊन जातो की बाबा त्या चपात्या चिकटतात काय काय वेळेला. आता मी ते साबुदाण्याची खिचडी रेडी करून घेते. अगोदर अगोदर ना मला सकाळी उठायलाच व्हायचं नाही. जवळजवळ ना मी खूप म्हणजे खूप सकाळी उठायच्या टायमाला खूप झोप यायची. सकाळ सकाळ थंड वातावरण असायचं, त्याच्यामुळे खूप झोप यायची. आणि आता हळूहळू कळायला लागलं आहे की बाबा सकाळी लवकर उठलं की आपल्याला पूर्ण दिवसामध्ये एक्स्ट्रा वेळ जास्त भेटतो, आपली कामं होऊन जातात पटापट, नंतर मग आपली ऑफिसची पण कामं होऊन जातात, त्याच्यामुळे घाईघाई होत नाही, हे राहिले ते राहील करता येत नाही. त्याच्यामुळे मग सकाळी जेणेकरून मी हे काय बोलतात प्रिपेअर करते की बाबा रात्री लवकर झोपायचं 10, 10:15पर्यंत. 10चं पण आता मला लवकर घ्यायचं आहे की जेणेकरून आपली झोप पूर्ण व्हायला पाहिजे 7-8 तास. आणि सकाळी पण झोप आपोआप ओपन होतात डोळे. आता बघा चल, माझी खिचडी पण झाली आहे, डब्याची भाजी पण झाली आहे. एका साईडला प्रशांत आंघोळ वगैरे करून देवपूजा पण करतायत. आणि ते चपात्या झाल्या की माझा डब्याचं प्रिपरेशन सर्व संपलं. आणि ते लाटून मग मला तिकडे न्यायला लागतं. एका साईडला त्यांना नाश्ता देते. नाश्ता थंड होईपर्यंत माझी तिकडे चहा पण बघा, तुम्ही बघत असाल, चहा पण एकदम गरम गरम तिला उकळ आली. आणि माझ्या चपात्या पण झाल्यात, फक्त आता भाजायच्या आहेत. भाजून झाले की माझं किचनचं गॅसचं काम आवरलं. त्याच्यानंतर मग बाबू उठेल तेव्हा मस्त गरमागरम दूध द्यायचं त्याला आणि त्याची जायची तयारी करायची स्कूलला. आम्हाला उठल्यावर लगेच उंजरावं लागतं, गांजरावं लागतं. त्याच्यानंतर मग आम्ही दात घासला जातो, आंघोळ करायला जातो. नंतर मग आम्ही आल्यावरती जय जय बाप्पा करतो. नंतर मग तुम्ही बघा जय जय बाप्पा करताना तो कोणती प्रार्थना बोलतो. त्याच्यानंतर मग आम्ही नाश्ता करतो. नाश्ता करून झालं की लगेच आम्हाला शी वगैरे सर्व होतं. ते झालं की लगेच आम्ही स्कूलला पळतो. अक्षितची प्रार्थना ऐका.
अजून काय बोलतो आपण? आणि पाया पडून या जा. पडलं परत. श्री मुजरा केला तू करा. श्री
सकाळचं तुम्ही हे बघितलं असेल की किती धावपळ असते सकाळी 5 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत. नंतर मग बाबूला उठवणं, त्याला स्कूलमध्ये सोडणं, त्यानंतर मग आता कपडे धुतलेत मी, त्याच्यानं थोडंफार आवरले मी आणि भांडी घासलेत थोडी आणि अजून भांडी आहेत. तुम्ही हे बघताय, त्याने सर्व ॲनिमलला circle, half circle, half moon करून ठेवले की मला तो सांगून गेला होता की ह्याला तू अजिबात हात लावू नको, मी ते ठेवले तसंच ठेवायचे. पण मला आता इथे क्लिनिंगला सुरुवात करायची आहे, जेणेकरून इतकी धूळ वगैरे येते. आमच्या बाजूलाच बिल्डिंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळे इतकी धूळ वगैरे येते. सकाळी पुसून, संध्याकाळी पुसून, परत रात्री पुसावं लागतं, एवढी धूळ असते. आता मला इथे सर्व क्लीन करण्यामुळे हे सर्व आता काढून परत लावायचं आहे आणि मी लावायला विसरली आणि तो इतका माझ्यावर चिडला होता की का तू हे उचललं वगैरे चालू होतं त्याचं. सर्व आता हे क्लीन करून घेते आणि तुम्हाला पण मी सांगते की हे सर्व गिफ्ट मला जे मिळालेत ते कधी मला मिळालेत, केव्हा मिळालेत, प्रशांतनी कधी दिलेत, हे सर्व आता तुम्हाला मी सांगते. हे बाबूचे वगैरे खेळणी आहेत ही.
आता सर्व मी लादी वगैरे क्लीन करून घेते, पुसून घेते, कारण की आमच्याकडे मॉप नाही आणि मला मॉपने लादी पुसलेली अजिबात आवडत नाही. त्याच्याने खूप काही काही गोष्टी तिथल्या तिथे राहतात, ते सरकत पण नाही. त्याच्यामुळे मी सर्व सरळ सरळ हाताने लादी पुसून घेते. ह्या गोष्टी ना ज्या मी आता करते 5 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत, त्या गोष्टी मी अगोदर विचार करायची. जेव्हा माझं 6 मंथ मटर्निटी लीव्ह होती तेव्हा मी हे सर्व कसं करू शकेन, ऑफिस, बाबू, घर, सर्व मी क्लिनिंग वगैरे, जेवण वगैरे कसं करू शकेन. पण जेव्हा अंगावर सर्व गोष्टी पडतात तेव्हा सर्व आपोआप होऊन जातं. ॲक्च्युली आई मला सांगायची की तू आता नाही करत आहेस, नंतर कशा करशील. नंतर मी तेच बोलायची, अंगावर पडल्या की सर्व गोष्टी आपोआप होऊन जातात, त्याला कोण आपल्याला सांगावं लागत नाही की काही नाही. पण एक एक गोष्ट हळूहळू आपण पण शिकत जातो आणि नवऱ्याचा सपोर्ट असेल की सर्व गोष्टी तो पण समजून घेतो, आपण पण समजून घ्यायच्या 4-5 गोष्टी तो पण समजून घेतो आणि त्याने पण हेल्प केली की खूप संसार आपला खूप इझिली सोपा होऊन जातो. नाहीतर मग असं होऊन जातं की त्याने पण किरकिर केली, आपण पण किरकिर केली की मग डोक्यात पण तेच राहतं, आपले कुठेच कशातच कामामध्ये मन लागत नाही, काही नाही, आपल्या डोक्यात तेच चालू असतं. मग ते त्याने खूप चुका होतात, आपल्या तोंडातून 4 शब्द बोलले जातात, भांडणं होतात, सर्व काय काय होतं. त्याच्यामुळे शांतपणे समोरच्याचं समजून घ्यायचं, समजवायचं, जे काय होईल आपल्यापासून ते नीट क्लिअर कट बोलून टाकायचं की बाबा हळूहळू माझ्याकडून होतंय पण एका दिवशी नक्की होईल असं. आता हे सर्व मी क्लीन करून घेते. हे सगळं मी आता क्लीन करते. इथे ना मला सर्व गिफ्ट मिळाले आहेत, हा कप वगैरे, त्याच्यावर खूप छान छान मेसेजेस आहेत. हे मला सर्व लग्नाच्या अगोदर मिळाले होते आणि एकदा लग्न झाले की सर्व गिफ्ट वगैरे सर्व बंद होऊन गेले, जोक्स अपार्ट मिळतात. सो हे आता गिफ्ट एक एक तुम्हाला दाखवते. ते खूप खूप म्हणजे आरशावर ना खूप सारी धूल येऊन चिपकते, आपल्याला ते कळत पण नाही. आणि हा कप बाहेरून जरी मेसेज वगैरे असण्यासाठी आपण त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपण ठेवतो की लगेच आपल्याला म्हणजे चावी, घरची चावी, जे रोजचे लागणारे नेल कटर वगैरे ते सर्व त्याच्यामध्ये ठेवतो आपण की जेणेकरून तिथे हात घातलं की आपल्याला लगेच मिळतं. हे सगळं आता मी क्लीन करते.
मग तुम्हीच बघू शकता, छोटीशी डायरी पण आहे, त्याच्यामध्ये खूप सारे रोमॅन्टिक वगैरे मेसेजेस आहेत त्याच्यावरती, ते सर्व मी ह्याच्यामध्ये टाकून ठेवलं आहे. बघा, हे पण एक काचेच्या 2-3 गिफ्ट होते काचेचे, मस्त होते, आतमध्ये लाईट वगैरे पेटायची, पण त्यातलं एक बाबूने तोडून टाकलं, तो खेळायला घेत होता आणि त्याच्यातून ते फुटलं. ते खूप छान होतं, एक बार्बी डॉलसारखं होतं आणि आतमध्ये त्या काचेच्या आतमध्ये ना कपल्स होते आणि ते चालू केले की ते गोल गोल फिरत होते आणि वरून ना छोटे छोटे असे हार्ट शेपचे ना कागद वगैरे सोडले होते, ते मस्त छान होतं ते. त्याच्यात माझा जर फोटो असेल तर मी नक्की तुम्हाला कमेंटमध्ये देईन. ही लाईट पेटल्यावर ना ते आतमधलं जे हार्ट शेपचं दिसते ग्रीन कलरचं ते पेटतं, पण त्याच्यामध्ये सेल होते जे संपले होते, त्यामुळे तसंच तिथे शो पीस म्हणून तिथे वरती ठेवलं होतं. हे पण तसंच आहे, सेम आहे. हे सर्व पुसून वगैरे झालंय माझं. आणि वरती 4 गाड्या होत्या ग्रीन कलरच्या, त्यातल्या 2 फुटून गेल्या, तोडून टाकलं अक्षितने, 2 राहिले, त्याच्या खाली मोरपीस होतं. आणि मस्त हे आम्ही गोव्याला गेलो फिरायला तेव्हा ते छोटेसे ग्लासेसचे असे जार घेऊन आलो होतो. आणि हे सर्व आता काच वगैरे आता इथे ब्लेड पण ठेवले जेणेकरून अक्षितच्या हाताला लागायला नको म्हणून ते वरती ठेवलं होतं. आणि ते सर्व इतकी धूळ झाली होती त्याच्यावरती की विचारूच नका. ते सर्व आता क्लीन करून तुम्हाला फायनल लुक देते.
तिकडचं सर्व झालं. आता सर्व TVचे युनिट मला आता क्लीन करायचं आहे. इथे पण खूप म्हणजे खूपच सारे इथे बिल्डिंगचं काम चालू असल्यामुळे नसेल सर्व धूळ ना इथे येऊन चिपकते. दररोज मला ते क्लीन करावं लागतं दररोज. आणि बाबूचे हात ज्या ठिकाणी जातात ना त्या ठिकाणी त्या मोस्टली मला क्लीन करावंच लागतं. आणि आता दसरा दिवाळी असल्यामुळे दररोज क्लीन चालूच असते. हे सर्व काचेचे असल्यामुळे ना लगेच ती धूळ दिसत नाही, पण ते हात लावलं की लगेच ते जाणवते, त्याच्यामुळे सर्व आता क्लीन करते. तुम्हाला हा माझा सकाळचा रुटीन म्हणजे 5 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंतचा रुटीन कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. याच पॉझिटिव्ह नोटवरती, क्लिनिंगच्या नोटवरती की माझी क्लिनिंग बघून तुम्हाला पण खूप उत्साह येईल की मी सर्व गोष्टी एकदम क्लीन शीट, की जेणेकरून लहान मुलांचे जिथे हात लागतात ना तिथे धूळ नाही साचली पाहिजे, कारण की नकळत लहान मुलांचे हात तिथे लागून परत तोंडात जातात, कुठे कुठे जातात आणि खूप काय काय आजार पसरतात. तर हेच माझ्या डोक्यात होतं की मी क्लिनिंगचं रुटीन तुम्हाला या कारणाने दाखवावं. अपेक्षा करते तुम्हाला ही पॉझिटिव्ह क्लिनिंग रुटीन तुम्हाला आवडली असेल. नक्की तुम्हाला पण उत्साह येईल माझा पॉझिटिव्ह रुटीनचा, क्लिनिंग रुटीनचा व्हिडिओ पाहून. अपेक्षा करते तुम्हाला पण आवडली असेल. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ह्या स्माईल सकट मी ह्या व्हिडिओ इथेच थांबवते. सो हा मेसेज पण तुम्ही नक्की वाचा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आणि स्वतःवर प्रेम करा. बाय.